सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सरिता रामसिंग गुरवाडे आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोदावरी येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे ससा आणि कासव. एका जंगलामध्ये एक ससा आणि कासव राहत होते. ससा कोणाही पाशी चर्चा करत होता की मी सर्वात जास्त वेगाने धावू शकतो आणि उड्या मारू शकतो, असा तो कोणाही पाशी चर्चा करत होता. एकदा त्याला एक कासव दिसला आणि तो कासवापाशी आला आणि म्हणाला, तुला माहीत आहे का, मी सर्वात जास्त वेगाने धावू शकतो आणि उड्या पण मारू शकतो. ते असा म्हणू लागला आणि कासवाला कंटाळा आला आणि तो म्हणाला, आपण दोघे शर्यत लावूया. ससा हसू लागला आणि त्या दोघांची शर्यत सुरू झाली. ससा खूप वेगाने उड्या मारत पुढे गेला आणि कासव त्याच्या मागे मागे आरामात जात होता. सशाला पुढे जाऊन एक शेती दिसली. त्या शेतीमध्ये ते खूप भाज्या होत्या. त्याचे ते खायला इच्छा झाली आणि तो भाज्या खाऊ लागला. आणि भाज्या खाऊन झाल्यानंतर त्याला धावायचा कंटाळा आला आणि तो एका झाडाखाली गेला आणि तिथे ते झोपी गेला. कासव मागून आला, त्याच्या मागून आलेला कासव त्याने पाहिले तर ससा तर झोपलेला आहे, आपण पुढे निघून जावा. आणि कासव पुढे निघून गेला आणि त्या ठराविक जागेवर पोहोचला. सशाला जाग आला. त्याने पाहिले तर खूप वेळ झालेला होता आणि तो खूप वेगाने उड्या मारत मारत कासवाजवळ आला आणि पाहिले तर कासव तिथे एका झाडाखाली बसलेले होते आणि त्याला कासवाशी बोलायला लाज येऊ लागली. त्या गोष्टीतून आपल्याला एक तात्पर्य मिळते की आपण दुसऱ्याला त्रास देऊ नये आणि स्वतःला हुशार समजू नये.